नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. असं बघा, रोज आपण दिवसाची सुरुवात साधारण न्याहारी किंवा ब्रेकफास्टने करत असतो. वर्किंग डेजमध्ये काय असतं, करायची घाई असते आणि कामाला जायची घाई असल्यामुळे बऱ्याच वेळा आपण काय पोहे करत असतो. मग ते दही पोहे असतील, दूध पोहे असतील, कांदे पोहे असतील किंवा बटाटे पोहे असतील, आणि नारळ वगैरे घरात अवेलेबल असेल तर कोळाचे पोहेही आपण करत असतो. अशाच प्रकारात आज मी फास्ट झटपट होईल असा एक ब्रेकफास्टचा पदार्थ करते. तो ब्रेकफास्टचा पदार्थ असा आहे की त्याला गॅस अजिबात लागणार नाही आहे, नंतर त्याच्यामध्ये तेल अजिबात लागणार नाही आहे आणि अतिशय झटपट होणारा आणि कमीत कमी वेळात होणारा आणि पण अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ आहे. तर मी आज करते dadpe pohe. बघूया आपण दडप्या पोह्यांना काय काय लागणार आहे आणि कसं करायचं आहे ते. चला तर बघूया dadpe pohe. dadpe pohe करायचे म्हणजे प्रथम आपल्याला लागणार पोहे. आता इथे मी जाडे पोहे घेतलेत. जाडे पोहे धुवून थोडा वेळ ठेवून मोकळे करून घेतलेत. इथे तुम्ही नायलॉन पोहे, पातळ पोहे वापरू शकता, पण मी इथे जाडे पोहे केलेत, ते जास्त छान लागतात. आता लागणार आहे काकडी, ती मी सोलून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. मिरचीचे तुकडे लागणार आहे. कोथिंबीर बारीक चिरून धुवून घेतली आहे. नंतर आपल्याला अनारदाणे मी घालणार आहे. नारळ इथे मी ओला नारळ खवून घेतो आपण, पण मी इथे किसून घेतला आहे. नंतर इथे लागणारे शेंगदाणे, इथे तुम्ही डाळं मिळतं ना चिवड्यात घालतो, तेही तुम्ही घालू शकता, वापरू शकता. इथे आपली सांडगी मिरची तळून घेतली आहे. लिंबाचा रस आहे. एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. एक टमॅटो बारीक चिरून घेतला आहे. नंतर आपल्याला लागणार हा टमॅटो कांदा मी चिरून घेतला आहे. मीठ लागणार आहे, थोडीशी साखर लागणार आहे. हे लिंबाचा रस मी इथे काढून घेतला. एवढे पदार्थ मी dadpe pohe करायला वापरणार आहे. पण दडपे पोह्यांचं असं आहे की dadpe pohe अगदी कमीत कमी इन्ग्रेडियंट्समध्ये तुम्ही करू शकता, म्हणजे झटपट तुम्हाला, आणि जास्तीत जास्त तुम्ही पदार्थही त्याच्यामध्ये वापरू शकता. त्याच्यामध्ये समजा काय आपण dadpe pohe धुवून घेतले तर त्याच्यात कांदा, टमॅटो, कोथिंबीर, मिरची, लिंबू, साखर असं घालून तुम्ही ते करू शकता. पण इथे मी आता बरेच पदार्थ घेतले, ह्याच्यामध्ये तुम्ही आणखीनही पदार्थ ॲड करू शकता. म्हणजे तुम्ही तुम्हाला द्राक्ष मिळाली तर द्राक्ष घालू शकता. ॲपल आहे ते सोलून त्याचे बारीक तुकडे करून घालू शकता. अशा तऱ्हेने प्रो म्हणजे तुम्हाला अतिशय भरपेट असा नाश्ता होणार आहे आणि पौष्टिक पण होणार आहे. त्याला तेल अजिबात वापरणार नाही आहे, आणखीन गॅसही लागणार नाही आहे. चला तर मग सुरुवात करूया dadpe pohe. हे बघा, प्रथम आपण पोहे घालून घेऊया. धुतलेले आहेत, निथळलेले आहेत. एक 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 पदार्थ घालत जायचा. आता हा टमॅटो, त्याला काही असं हे नाही आहे की पहिला हा घालायचा असं काही नाही आहे ना. ओला नारळ, कांदा, मिरची, इथे तुम्ही तिखट टाकू शकता हवी असेल तर, शेंगदाणे इथे डाळं टाकू शकता. आणि आता लिंबाचा रस, आणखी मुख्य म्हणजे आपल्याला लागणार आहे मीठ, चवीप्रमाणे मीठ मी घेतलं आहे आणि चवीप्रमाणे साखर, हे दोन्ही टाकून द्यायचं आहे. आता हे मिक्स करून त्याच्यावरती आपल्याला ती जी सांडगी मिरची आहे ती चुरून वरनं टाकायची आहे. नंतर आपल्याला लागणार आहे, मी टाकणार आहे म्हणजे डाळिंबाचे दाणे आणि वरून आपण गार्निशिंग कोथिंबिरीने करणार. आता हे मिक्स करून घेते मी. हे बघा, सगळं एकत्र करून घेतलं आहे. कोरडे वाटले ना पोहे तर वरनं दोन तीन चमचे म्हणजे आपण हाताने शिंपडा करतो पाण्याचा तसा करून घ्यायचा, म्हणजे कोरडे नाही होत आपल्याला खायला. आता त्याच्यावरती कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, डाळिंबाचे दाणे. मी लाल तिखट नाही टाकलेलं कारण लाल कलर येतो म्हणून, आपल्याला चवीला हवं असेल तर टाकू शकता तुम्ही. आता ही जी सांडगी मिरची आहे ती अशी चिरून टाकायची, त्याचा स्वाद, कारण त्याच्यात मेथी असते, मोहरी असते आणि त्याच्यामुळे फार सुंदर स्वाद लागतो, त्यामुळे ही सांडगी मिरची टाकणं अतिशय आवश्यक आहे. तयार झालेत आता. आता हे मिक्स करते मी आणि मग सर्व करते. हे बघा, आपले पोहे तयार झाले. आता ते मी सर्व करते. सर्व करूया आपण. हे बघा, थोडीशी कोथिंबीर टाकूया, थोडेसे डाळिंब दाणे टाकूया, तळलेली मिरची. तयार dadpe pohe. हे बघा, मी आज ब्रेकफास्टसाठी dadpe pohe केले. तुम्ही कसे केले ते बघितलंच असेल. त्याच्यामध्ये तुम्ही अनेक व्हेरिएशन्स करू शकता, की ज्याला ज्यूस येत नाही किंवा पाणी सुटत नाही अशी सगळी फळं वापरू शकता. गाजर, काकडी हे तर मी टाकलंच आहे, ते वापरू शकता. किंवा ड्रायफ्रूट्स आहेत ते तुपावरती थोडेसे कुरकुरीत होईस्तर परतून ते त्याच्यामध्ये यूज करू शकता. अशा तऱ्हेने गॅस न वापरता झटपट होणारे आणि पौष्टिक असे हे dadpe pohe आहेत. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? दिसायलाही छान आहे आणि पोटभरीचा आहे. करून बघा नक्की. आवडलं असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. ह्याच्यात एक सांगायचं राहिलं माझं, ते म्हणजे dadpe pohe केले की आपण मिरची किंवा कांदा हे टाकलं, त्याच्यामध्ये जर तुम्ही लोणच्याचा खार, कुठलंही लोणचं जे घरात असेल, समजा आंब्याचं लोणचं आहे कैरीचं, तर त्याचा खार किंवा लिंबाच्या लोणच्याचा खार जर तुम्ही एखाद चमचा टाकला आणि मिक्स केला तर त्याची चव आणखी द्विगुणित होते. तर मग ते पण तुम्ही करून बघा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.